आपलं महानगर, my Mahanagar, Only Manini यांच्या माध्यमातून Thane Icon पुरस्काराच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं असे महानगरचे संपादक संजय सावंत, Thane ब्युरोचे मुख्य अपो अमोल कदम, सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले आपले महानगरचे पत्रकार, कर्मचारी आणि ज्यांना आयकॉन हा पुरस्कार या ठिकाणी <coughs> प्रदान करण्यात येणार आहे असे सर्व गुणवंत बंधूंनो आणि भगिनींनो, खरं म्हणजे संजय सावंतांनी सांगितलं ते बरोबर आहे की कोर्टामध्ये आत्ता दहा न्यायमूर्ती हजर आहेत आणि पहिल्यांदाच Thane शहरात कोर्टाच्या इमारतीचं लोकार्पण आजच होतं आहे, अजून चालू आहे. परंतु मला का कोणास ठाऊक लक्षात आलं की आमचे हे दोन सहकारी समजा नाही आले तर, आणि त्याच्यामुळे मी कार्यक्रम अर्धा ठेवून म्हटलं पहिले आपण इकडे जाणं गरजेचं आहे. गुणवंतांचा सन्मान हा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि ज्यांना या ठिकाणी बोलवलं आहे त्याच्यामध्ये मी आहे आणि त्यामुळे मी आज महानगरच्या प्रेमाखातर आणि तुमच्या प्रेमाखातर त्या ठिकाणी मध्येच सोडून या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित आहे. ठाण्यामध्ये अनेक क्षेत्रातले अनेक गुणवंत आहेत. मी भूमिपुत्र आहे. मी जरी जातीने भूमिपुत्र नसलो तरी देखील मी या ठाण्यामध्ये जन्माला आलेलो आहे. अनेक पिढ्या या Thane शहराशी, या मातीशी मा मी जोडला गेलेलो आहे आणि त्याच्यामुळे मी नेहमीच सांगतो की मी पण इथला भूमिपुत्र आहे आणि या मातीने अनेक गुणवान माणसं दिलेली आहेत. आजसुद्धा ज्यांनी उद्घाटन केलं ते सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती अभय ओक हे देखील ठाण्याचेच आहेत, त्यांचाही जन्म ठाण्यालाच झालेला आहे. त्यामुळे अनेक गुणवंत लोकं, अनेक संस्थांचं काम करणारी मंडळी शहरामध्ये आहेत, विविध क्षेत्रातली आहेत आणि त्याच्यामुळे महानगरने हा कार्यक्रम जो आयकॉन पुरस्कार ठेवला आहे तो अत्यंत ज्याला म्हणता येईल पाठ थोपटायला पाहिजे, त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे या भूमिकेतून हे करतायत आणि त्यामुळे मी महानगरच्या सर्व संपादक आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. गेली अनेक वर्ष जवळजवळ सदोतीस वर्ष एखादं दैनिक चालवायचं हे सोपं काम नाही आणि ते देखील नावारूपाला आणायचं हे त्याहूनही कठीण काम आहे. परंतु एक विचार घेऊन की जे जे म्हणून आपल्याला दुर्लक्षित, वंचित अशी घटक दिसतात त्यांच्या न्याय हक्कासाठी हा आपण वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांना अधिक प्रभावीपणे त्याच्या बातम्या असतील, त्याच्या संबंधामधले कुठलेही विषय जे आहेत ते त्याचा त्यांचा आवाज जो आहे तो बुलंद करायला पाहिजे. आणि त्यामुळे देखील मला महा आपलं महानगरबद्दल अप्रूप आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता जो आज लोकप्रतिनिधी आहे, परंतु त्याच्या आधी पंचवीस वर्षापासून मी काम करतो आहे आणि जे जे काम माझ्या वाट्याला आले किंवा मला आवडलेलं आहे ते जवळपास सगळे वंचितच आहेत. काल देखील मी वृत्तपत्र विक्रेते जे आहेत, जे पेपर टाकतात, त्यांच्या कार्यक्रमाला गेलो. त्यांचा मी आधारस्तंभ पण आहे, परंतु त्यांच्याशी जोडलेलो आहे, त्यांच्याकरता काहीतरी करायला पाहिजे. एवढ्या मोठ्या संख्येने हे आहेत तर हे एका दृष्टीने दुर्लक्षित आहेत. त्यांचं कल्याणकारी मंडळ करण्याकरता देखील मी प्रयत्न केले. कल्याणकारी मंडळ जे आहे ते देखील स्थापन झालं. हे स्टेशनवरचे बूट पॉलिशवाले आहेत, जेवढे म्हणून हे बूट पॉलिशवाले आहेत, हे गेली पंचवीस वर्ष sanjay kelkar त्यांचा सल्लागार आहे. हे कदाचित आपल्या सग कोणालाच माहिती नसेल. मी अतिशय जवळून त्यांच्याबरोबर काम करतो. मी ज्यावेळेला पदवीधर मतदारसंघाचा आमदार होतो त्यावेळेला मी ज्यावेळेला या बूट पॉलिशवाल्यांच्या बरोबर स्टेशनवर दिसायचो तर लोकांना सगळे टाय बूटवाले जे उच्च शिक्षित लोक आहेत त्यांना पण आश्चर्य वाटायचं की हा माणूस आता इकडे काय करतोय. परंतु त्यांचं जे दुःख आहे हे कष्टकरी आहेत आणि ते दुःख जर आपण हलकं केलं नाही तर जो घटनात्मक अधिकार आम्हाला मिळालेला आहे, तुम्हीच दिलेला आहे, तर त्या अधिकाराचा वापर जो आहे तो मग कोणाकरता करायचा? त्यांच्या न्याय हक्कासाठी आपण केला पाहिजे. त्यांना सुविधा असेल, सुरक्षा असेल, त्यांचं जीवनमान सुसह्य करण्याकरता असेल. आणि त्यामुळे अनेक घटक जे आहेत, सफाई कामगार असतील, हा महाराष्ट्रामधला सफाई कामगार जो आहे त्याच्याकरता कोणी ना कोणी काम करायला पाहिजे. त्याच्यामुळे मला अतिशय समाधान वाटतं की यांच्याकरता मला काम करायची संधी यामुळे मिळते आणि त्याला यश पण मिळतं. आता नुकतंच सफाई कामगारांना वारसा हक्क मिळाला, जात पात धर्म भेद सगळ्या पलीकडे, की जो पूर्वी मिळत नव्हता.
जो घाणीत काम करतो तो सफाई कामगार ही व्याख्या जी आहे ती तडीस नेण्याचं काम माझ्यासारख्याने केलं आणि आज महाराष्ट्रातल्या पन्नास हजार सफाई कामगारांना त्या ठिकाणी त्यांचा वारसा हक्क आता मिळालेला आहे. त्यांच्या वारशाला जात पात धर्म त्यांची कोणाची बघितली जाणार नाही. त्यामुळे हा महानगर जे आहे ते त्यांच्याकरता धडाडीने हिरिरीने काम करतं आहे आणि त्याच्यामुळे महानगर या पेपरबद्दल, दैनिकाबद्दल नेहमीच मला प्रेम आहे आणि आपुलकी पण आहे. आज आपण सगळे गुणवंत या ठिकाणी आला आहे. काही तर माझ्या ओळखीचे आहेत, बरेचसे ओळखीचे आहेत आणि तुम्ही बरोबर सिलेक्शन चांगलं केलेलं आहे. नाही तर काही वेळेला मी जिथे अनेक ठिकाणी मी जातो, परंतु काही वेळेला चुकीच्या पद्धतीने देखील सिलेक्शन आपल्याला बघायला मिळतं. पण खऱ्या अर्थाने जे डेडिकेटेड आहेत, निरनिराळं काम जे आहे ते वर्षानुवर्ष करतायत, असे निरनिराळे व्यक्ती आयकॉन म्हणून आपण आणले. आमचा समतोल फाउंडेशनचे पण विजय जाधव, आता समतोल फाउंडेशन ही संस्थेचे खूप वर्ष काम आहे, विजय जाधवला पण तुम्ही आयकॉन म्हणून निवडला, त्याच्याबद्दल देखील मी कारण आम्ही अनेक वर्ष काम करतो आहे आणि खरं जे काम आहे ती करणारी आपण गुणवंत आहात आणि त्याच्यामुळे तुमचं पुढच्या वाटचालीसाठी ही ताकद आहे. मी नेहमीच सांगतो की पुरस्कार तर दिले पण पाहिजेत, कोणी ना कोणी प्रोत्साहन दिलं पाहिजे, शब्दसुमनाने दिलं पाहिजे, प्रत्यक्ष पुरस्कार देऊन. आपल्याला लहानपणी कुठलं छोटं बक्षीस मिळालं तरी वर्षानुवर्ष ते आपल्या घरातल्या कपाटात असतं, कारण की आपल्यालाही तो अभिमान असतो, आपल्यालाही तो सन्मान वाटतो आणि आपण अतिशय गर्वाने सांगू शकतो की हे मी काम केलं त्याचं मला मिळालेलं आहे. पोचपावती, ती पोचपावती कितीतरी वर्ष असते. नाटकामध्ये छोट्या आपल्या लहानपणी शाळेमध्ये जरी मिळालं असेल एवढूसं कप, तो देखील आपण ठेवतो आणि त्याच्यामुळे कोणी ना कोणी हा सन्मान करण्याची गरज आहे. पण मी एवढं हे पण आपल्याला सगळ्यांना सांगेन की तुम्ही कुठल्या काही अपेक्षेने काही काम करत नाही, हे आपल्याला आवड आहे, आपल्याला त्या ठिकाणी त्या क्षेत्रामध्ये हे काम झालं पाहिजे आणि त्याच्याकरता तुमचं डेडिकेशन आहे, डिव्होशन आहे आणि त्यामुळे त्याचा तुम्हाला याच्यामध्ये रूपांतर होतं. पुरस्काराच्या पुरस्कार तुमच्या मागे लागले पाहिजेत, तुम्ही पुरस्काराच्या मागे लागता कामा नये.
मग आपल्याला ती सवयच होऊन जाते की आपल्याला पुरस्कार मिळाले पाहिजेत, मिळाले पाहिजेत, मिळाले पाहिजेत. आणि त्यामुळे जो सच्चा काम करणार आहे त्याच्या मागे लागणारच पुरस्कार, त्याला लोकं सोडणार नाहीत, त्याला सन्मानित करतील. त्याच्यामुळे आपल्याला संयम पाहिजे, आपल्याला डेडिकेशन पाहिजे. योग्य माणसाचा योग्य ठिकाणी उशिरा का होईना, शेवटी उशिराच असतं ना, जेव्हा योग्य माणूस असतो त्याला जरा उशिराच सन्मान असतो आणि त्यामुळे तो होतच असतो. त्यामुळे आपल्या या सगळ्या गुणवंतांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या क्षेत्रामध्ये आपण जे काम करत आहात ते सचोटीने काम करणाऱ्यांची आज कमतरता आहे आणि ते काम जे आहे ते आपण आपापल्या ठिकाणी सचोटीने लोकहित डोळ्यासमोर ठेवून आणि लोकोत्तर असं काम पुढच्या काळामध्ये देखील आपण करा. आपल्याला या निमित्ताने अभिनंदनाबरोबरच आपल्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देऊन माझं मनोगत पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.